हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता कॉर्न येथे मी छान हे कॉर्न तीन शिट्ट्या करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे झटपट होणारी रेसिपी ही खूप कोणाला कोणाला ही कॉर्नची रेसिपी आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण हे कॉर्न मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. खूपच झटपट होती ही रेसिपी आणि खायला पण टेस्टी, खूप मस्त. तुम्ही कधी पण बनवू शकता, झटपट होणारी रेसिपी ही. चला आता आपण इकडं करून घेऊया लगेच. तर आपल्याला इकडे आपली छान तापलेली आहे बघा तुम्ही. ते हे कॉर्न आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचेत. तर अशा पद्धतीने सर्व कॉर्न ह्याच्यात टाकून घ्यायचेत आपल्याला. आणि छान हलवून घ्यायचे. ह्याचं पूर्ण पाणी सगळं सोकून घेतलं पाहिजे, पूर्ण आपल्याला कोरडं करून घ्यायचे हे. हे पूर्ण कोरडं झालं ना मग आपल्याला ह्याच्यामध्ये थोडे मसाले टाकायचे. खूपच झटपट होती ही रेसिपी बघा तुम्ही. आपण थोडंसं ह्याच्यात मीठ टाकायचे बघा, थोडंसं. मीठ टाकून हे हलवून घ्यायचे आपल्याला. कॉर्न खूप चांगले असतात खाल्लेले, आपल्या शरीराला खूपच चांगले. खात जा तुम्ही पण नेहमी, मध्ये आधी करीत जायचं. तर आपल्याला ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची, अगदी थोडी टाकायची, पाहू शकता तुम्ही, अगदी थोडी टाकायची. आणि तेल टाकायचे आपल्याला थोडंसं, लय नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकून घ्यायचे, जेणेकरून आपले मसाले त्याला लागतील, त्याच्यासाठीच तेल टाकायचे थोडंसं बघा. आणि हे छान हलवून घ्यायचे आपल्याला.
थोडंसं लाल तिखट पण आपल्याला ह्याच्यात टाकायचे. आणि आपल्याला थोडा चाट मसाला पण टाकायचा आहे. चाट मसाल्याने कसं चटपटीत जरा आपल्याला टेस्ट पण येते छान. पाहू शकता तुम्ही, अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला पण टाकून घ्यायचा आहे आणि छान हलवून घ्यायचे, एकत्र सगळं करायचे आपल्याला. खूप छान लागतं बघा, करून तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालंय ते. बघा छान मिक्स झालेलं आहे आपलं. तर दोन मिनटं ह्याला असंच ठेवायचे जरा आणि नंतर मग आपण काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपले कॉर्न मस्त झालेले आहेत. झटपट रेसिपी होती ही, बघा छान झालेले आहेत. आता हे आपण आता काढून घेऊया, गॅस बंद करूया. एका डिशमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. ते सगळं काढून घेते मी. पाहू शकता मैत्रिणींनो, आपले कॉर्न खूप छान दिसतात आणि खायला पण खूपच टेस्टी लागणार आहेत हे. बघा कोणाला कोणाला आवडली माझी रेसिपी, ही झटपट होणारी आहे, मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.